आज आपण गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून पारंपरिक पदार्थ बनवतोय. तुम्ही सुद्धा हा पदार्थ कधी ना कधी घरी बनवलेलाच असणार. खायला खूपच अप्रतिम लागतो, गोडाचा पदार्थ आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा पारंपरिक पदार्थ बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी खलबत्ता घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा खसखस घालायची आणि जाडसर याचा कूट करून घ्यायचा, म्हणजे जाडसर वाटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकता, यामुळे या पदार्थाला मस्त फ्लेवर येतो. तर तुम्ही पाहू शकता मस्त जाडसर असं मी ठेचून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पाहिजे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा करू शकता. यानंतर इथे मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. 1 वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ चाळूनच घ्यायचं. यानंतर सारख्याच वाटीने पाऊण वाटी किसून घेतलेला गूळ घेतलाय. तुम्हाला हा पदार्थ जर जास्त गोड हवा असेल तर इथे मी पाऊण वाटी घेतलेला आहे गूळ, तर तुम्ही 1 वाटी गूळ घालू शकता. गूळ किसूनच घ्यायचा म्हणजे तो लवकर मेल्ट होतो, नाहीतर काय करायचं, हा बघा मी नरम आहे गूळ म्हणून किसून घातलेला आहे, नाहीतर पाण्यामध्ये वितळवून ते पाणी नंतर तुम्ही इथे गाळून घालू शकता. पण हा गूळ आहे तो चांगला मऊसूतच आहे, यासाठी मी किसून घेतलाय. यानंतर इथे मी एक पिकलेलं केळं घेतलंय. केळं पिकलेलंच घ्यायचं, 2 ते 4 तुकडे करायचे आणि त्यानंतर मॅश करून घ्यायचं. तर इथे मी पावभाजीचा मॅशर घेतलेला आहे, त्या मॅशरने अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये केळ्याचे तुकडे राहत नाहीत. तर हे बघा केळं चांगलं पिकलेलं होतं, त्यामुळे अगदी 1 मिनिटामध्येच हे छान मॅश झालेलं आहे. आता हे केळं मॅश केलेलं आहे ते याच मिक्सिंग बाउलमध्ये घालून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त पिकलेलं केळं असल्यामुळे लवकर ते अगदी मऊसूत मॅश झालेलं आहे. आता आपण ठेचून घेतलेली खसखस आणि बडीशेप ती सुद्धा यामध्ये घालायची. आता या पदार्थाला अजून चव येण्यासाठी इथे मी 1 चमचा सुंठ पावडर घेतली आहे. अजून मस्त फ्लेवर येण्यासाठी 1 चमचा वेलची पावडर, यानंतर अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. गोडाचा पदार्थ बनवतोय तर मिठाचा वापर नक्की करा. इथे मी खाण्याचा सोडा अगदी चिमूटभर घेतलेला आहे, जास्त घेतला नाही. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला एक घट्टसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पाणी सुरुवातीला घालायचं नाही, थोडं थोडंच घालायचं, नाही तर हे मिश्रण आहे ते पातळ होऊ शकतं. जर तुम्ही गुळाच्या पाण्याचा वापर करणार असाल तर त्या पाण्याचा वापर करा, म्हणजे साधं पाण्याची गरज लागणार नाही. तर माझ्याकडे वेलची पावडर होती म्हणून मी वेलची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे वेलची पावडर नसेल तर तुम्ही खसखस आणि बडीशेप कुटून घेतली ना, त्यामध्येच तुम्ही वेलची घालून कुटून घेऊ शकता. तर हे बघा, असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. असं घट्ट पाहिजे, जास्त पातळ घ्यायचं नाही. आपण गव्हाच्या पिठाचे मस्त गुलगुले बनवतोय. हे गुलगुले पारंपरिकच आहेत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. खूप आधीपासूनच घरोघरी हे गुलगुले बनवले जातात, मुलांना तर प्रचंड आवडतील. तर आपले हे बॅटर आता तयार झालेलं आहे. बनवायला खूप सोपे आहेत, अगदी 10 मिनिटात हे गुलगुले बनवून तयार होतात. आता इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे हे बॅटर आहे ते हाताला चिटकत नाही. आणि थोडं थोडं बॅटर घेऊन असे हे गुलगुले बनवून घ्यायचे, जास्त घालायचं नाही. लहान लहानच गुलगुले या तेलामध्ये सोडायचे आहेत, कारण हे फुलल्यावर दुप्पट ते तिप्पट होतात, म्हणजे मोठे आकार याचे होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे गुलगुले बनवून घ्यायचे. आता याला पलटायची घाईसुद्धा करायची नाही. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवलेली आहे, जास्त फास्ट करायची नाही, नाहीतर हे वरून चांगले तळले जातात आणि आतून कच्चे राहतात. आपणच ते वर आले ना की याला पलटून घ्यायचे आहेत. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या देशातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर हे बघा, आपणच हे गुलगुले छान वर आलेले आहेत. आता याला पलटून घ्यायचं आहे आणि याला सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे. याला जास्त डार्क रंग पण करून घ्यायचा नाही, कारण थंड झाल्यावर याचा रंग अजून चढतो, म्हणजे अजून ते गोल्डन कलर होतात, अजून ब्राउनिश होऊन जातात आणि काळपट दिसायला लागतात. यासाठी जास्त याला रंग येईपर्यंत सुद्धा तळायचे नाही. लो टू मीडियमवर आपल्याला लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवूनच तळायचे आहेत, म्हणजे ते कच्चे राहणार नाही. तुम्ही पाहू शकता याचा रंग हळूहळू बदललेला आहे. शिवाय याचा रंगसुद्धा गोल्डन कलर आलाय आणि मस्त टम्म फुललेले सुद्धा आहेत. दुप्पट ते तिप्पट असे फुलून तयार झालेले आहेत. पहा काय मस्त याला रंग आलेला आहे, ब्राउनिश रंग आलेला आहे. असाच रंग आपल्याला हवा आहे. थंड झाल्यावर ते अजून याला रंग चढणार. अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच सुद्धा तळून घेते. तुमच्या घरी लहान मुलं असतील तर मुलांच्या परीक्षा संपलेल्या असतील तर त्यांना मधल्या वेळेत खाण्यासाठी काही ना काही हवंच असतं. गोड खायची इच्छा असेल, त्यांना गोड हवं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हे घरीच गुलगुले बनवून देऊ शकता. शिवाय गूळ आणि गव्हाचं पीठ आपण वापरलेलं आहे, त्यामुळे ते पौष्टिकसुद्धा आहेत. या गुलगुल्यामध्ये आपण केळ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे केळ्याच्या वापरामुळे हे गुलगुले खायला अप्रतिम लागतात. याची चव खूपच वेगळी लागते. तर या गुलगुल्यांचा रंगसुद्धा हळूहळू पहा बदलायला आलाय, मस्त टम्म फुललेले आहेत. रंग पाहू शकता, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता हे सुद्धा गुलगुले काढून घेऊया. तर जेवढं आपण बॅटर बनवलं होतं तेवढ्या सगळ्या बॅटरचं मी गुलगुले बनवून घेतले आहेत. अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतात. या गुलगुले बनवताना यामध्ये केळ्याचा वापर नक्की करा, खायला खूपच मस्त लागतात.
तर आपले सगळे गुलगुले हे बनवून तयार झालेले आहेत. पहा रंग किती सुरेख आलाय. लहानच काय मोठे सुद्धा हे आवडीने खातील इतके चविष्ट लागतात. तुम्ही कधी असे गुलगुले बनवून बघितलेले आहेत का, केले आहेत का आणि कशा प्रकारे केलेले आहेत हे कमेंट करून मला नक्की सांगा. यामध्ये तुम्ही काही ॲड करता का वेगळं हे सुद्धा नक्की सांगा. पाहू शकता मस्त टम्म हे गुलगुले फुललेले आहेत आणि गरम गरमच आहेत हे, अजून थंड अजिबात झाले नाहीत. थंड झाल्यावर अजून हे मस्त खरपूस होतात. आपल्याला हे गुलगुले बनवण्यासाठी फार काही साहित्य लागलेलं नाही, घरातीलच साहित्यापासून आपण हे गुलगुले बनवलेले आहेत. यासाठी बनवायला सोपे आणि करायला अगदी झटपट आहेत, तर नक्की बनवून बघा. तुम्हाला एक गुलगुला मी तोडून सुद्धा दाखवते. हा गुलगुला ना खूप गरम आहे त्यामुळे हा सॉफ्ट वाटतोय तुम्हाला. थंड झाल्यावर अजून थोडासा कुरकुरीत होईल वरून आणि मस्त खायला लागेल. तर हे बघा आतून जाळ्यासुद्धा खूप मस्त आलेल्या आहेत, आतपर्यंत हे बॅटर छान शिजलेलं सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने मंडळी तुम्ही हे गुलगुले एकदा नक्की बनवून पहा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चविष्ट भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या पदार्थांसोबत. धन्यवाद.